रामकृष्ण हरी. ओम मंगलय भगवान विष्णू, मंगलम गरुडध्वजा, मंगलाय पुंडरीकाक्षे, मंगलाय तनोहरी. आज दीपावलीचा शुभ पर्वकाळ पाडवा, त्यात सर्व संपूर्ण महाराष्ट्रभर चालू असलेला काकड आरतीचा सोहळा आणि वसंत शरद ऋतूचं आगमन, याच्यामध्ये आमच्या वारकरी संप्रदायासाठी मोठी पर्वणी म्हणजे ही आमची काकड आरती असते. आणि तसेच आपले जे भारतीय वारकरी मंडळ पुणे, जे गेली चौऱ्याहत्तर वर्षे अविरतपणे फक्त भजनाच्या माध्यमातून सेवावृत्ती काम करत आहे, दोन हजार सव्वीसमध्ये भारतीय वारकरी मंडळ अमृत महोत्सवामध्ये वाटचाल करत आहे. त्या अनुषंगाने आत्तापर्यंत पुणे या ठिकाणी सीमित असलेली ही भारतीय वारकरी संस्था जगभरामध्ये कशा रीतीने पोहोचले जाईल आणि आमचं कार्य सर्वत्र कोणत्या माध्यमातून जाईल, तो आमच्यासाठी आजची ही पर्वणी म्हणजे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माझा हा शुभारंभ झालेला आहे. हे आम्हाला सर्वांना आनंदाची बाब आहे. आणि पुणे शहरातील शुद्ध वारकरी परंपरा, त्याच्यातले चाली, त्याच्यात पखवाज मृदंग वादन असेल किंवा दाईची कला असेल किंवा वारकरी संप्रदायामध्ये काकड आरती कशी असावी, या माध्यमातून फक्त वारी आणि जगद्गुरू तुकोबाराय असतील, माऊली असतील, या संतांच्या माध्यमातून आळंदी देवस्थान असेल, जगद्गुरू तुकोबारायांचं देवी देवस्थान असेल, यापासनं पंढरपुरापर्यंत जी वारी आमचे सगळे वारकरी मंडळ करतात त्यात ते सहभागी असतात. पण यातनं एकही रुपयाची कोणतीही अपेक्षा न करता हे भारतीय वारकरी मंडळ अतिशय सुंदर काम करत आहे. फक्त भक्ती भाव ही तर आहेच, त्याचबरोबर गोसेवा असेल, सामाजिक उपक्रम असेल, वृक्षारोपण असेल, रक्तदान असेल, या माध्यमातून अनेक उपक्रम राबवण्यात येणार आहे. आणि ह्या भारतीय वारकरी मंडळाचे हे यूट्यूब चॅनल जे सुरू झालेलं आहे त्याला आमच्या सर्व वारकरी बांधवांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. विश्वस्त या नात्याने हीच सदिच्छा व्यक्त करतो की हा यूट्यूब चॅनल चांगल्यात चांगला पुढे जावा, सर्वांनी त्याला सबस्क्राईब करावं आणि मोठ्या संख्येनं या वारकरी संप्रदायाचा प्रसार प्रचार व्हावा ही पांडुरंगचरणी प्रार्थना. धन्यवाद.